नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. टोमॅटो पिकामध्ये जून महिना सुरू झाल्यानंतर सेटिंग होणाऱ्या प्लॉटमध्ये करपा असेल, त्याचप्रमाणे झांतो असेल आणि फळांचं सेटिंग चांगलं आपण त्या पद्धतीत कसं करू शकतो, जेणेकरून त्या ठिकाणी अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, फवारणीचं नियोजन आपण काय ठेवू शकतो. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. जून महिना सुरू झाला, अशा वेळेस टोमॅटो पिकामधील झांतो, करपा, त्याचप्रमाणे फुलांचं फळामध्ये रूपांतर करताना अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन आपण काय ठेवू शकतो. आपण साधारणतः जर बघितलं, मे महिन्यामध्ये वीस ते बावीस दिवस पावसाने आपल्याला बराचसा त्रास त्या ठिकाणी दिला आणि त्या परिस्थितीमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांनी अतोनात खर्च त्या ठिकाणी केला आणि आता कुठंतरी सेटिंग सुरू झालंय, जून महिना सुरू झालाय, थोडाफार प्रमाणामध्ये चांगला सूर्यप्रकाश मिळतोय, तरी देखील अवकाळी पावसाचं स्वरूप आपल्यावर सावट सात सातत्याने आहे. मग अशा वेळेस आपल्याला या सेटिंग झालेल्या फळांवर कुठल्याही पद्धतीत डाग येऊ द्यायचा नाहीये आणि चांगल्या पद्धतीमध्ये फुलांचं फळामध्ये रूपांतर करून चांगलं सेटिंग आपल्याला आणि चांगलं भरघोस उत्पादन घेत असताना ट्रेसमध्ये गेलेले प्लॉट पानं आतमध्ये वळतायत. मग अशा वेळेस आपण फवारणीचं नियोजन असेल आणि जमिनीच्या माध्यमातून काय अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं पाहिजे त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत असताना आपल्यासोबत शेतकरी आहेत ज्यांच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा. याआधी आपला एक व्हिडिओ घेतला, तेहतीस दिवसाचा प्लॉट होता, आता किती दिवसाचा झाला प्लॉट?
हो, आता पन्नास दिवसात झाला.
पन्नास दिवसाचा झाला. तेव्हाच तुम्हाला बोललो तर पंचावन्न साठ दिवसाला येईल, पण पन्नासाव्या दिवशीच प्लॉटला आलो.
हां,
त्यावेळेस तुमची बांधणी चालू होती, आता दुसरी बांधणी चालू आहे. एकंदरीत काय वाटतं तुम्हाला, डॉक्टर किसानचं वेळापत्रक वापरल्यानंतर हा होणारा अवकाळी पाऊस असेल, त्याचप्रमाणे सातत्याने बदलणारं वातावरण असेल, या संदर्भामध्ये तुमच्या प्लॉटमध्ये तुम्ही करत असलेली प्लॉटची शेती किंवा तुम्ही करत असलेलं जे काही शेड्यूलचं नियोजन आहे, अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि डॉक्टर किसानला जोडल्यानंतर जे काही पन्नास दिवसामध्ये आतापर्यंत वेळापत्रक तुम्ही राबवत आले, त्याबद्दल तुमचं वैयक्तिक मत काय आहे?
मग तर कसं आहे माहिती आहे का, खर्च कमी, रिझल्ट भरपूर आहे, चांगले आहे, पण मग आता थोडे पावसानं नुकसान होणार थोडी.
बर, ट्रॅक्टरवाले आंबारस सगळ्यांना बोलवा, थोडं थांबा जरा. मित्रांनो, व्हिडिओचा विषय लक्षात घेत असताना त्यांचं नाव या ठिकाणी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
अंकुश बंडू पालवी.
आपला याच्या अगोदर एक व्हिडिओ आपण घेतला, तुम्ही त्यावेळेस तेवीस दिवस बोलले होते, पण तेहतीस दिवसाचा प्लॉट होता.
हो, नाही ते दिवसाचा होता, आज पन्नास दिवसाचा.
हां, तो व्हिडिओ आपल्या यूट्यूबला आहेच. पहिलीच बांधणी चालू होती, दुसरी बांधणी चालू आहे.
हा, आता दुसरी बांधणी चालू.
सेटिंग वगैरे, पानांची किपिंग क्वालिटी आणि जो काही झांतो, करपा किंवा नागाळे असेल, या पद्धतीमध्ये जे काही तुम्हाला शेड्यूल आलं आणि ते शेड्यूल फॉलो करून तुम्हाला वैयक्तिक काय वाटलं?
वैयक्तिक म्हणजे बा टिप टिपका आला नाही असं काही नाही, आला पण कमी प्रमाणात आला.
कमी प्रमाणात,
काहींचे प्लॉट बसले जागा, आपले काही तसा काही प्रकार नाही.
म्हणजे एकंदरीत शंभर टक्क्यामधले पन्नास टक्के प्लॉट बसले.
हा, पाच पाच दहा टक्के आपल्यावर रोग आलाय, नाही म्हणायचं काय असं नाही.
हे सगळ्यात पाच दहा टक्के येणारच, पण आपल्याला आपला प्लॉट नव्वद टक्के चांगला कसा ठेवता येईल, म्हणजे शंभर कॅरेट तोडल्यानंतर नव्वद कॅरेट हे मार्केटला एक नंबर क्वालिटीचे कसे नेता येतील, त्या पद्धतीत काम चालू आहे आणि त्या पद्धतीमध्ये तुम्हाला रिझल्ट वाटतोय का?
हा. गेलेच पाहिजे. रिझल्ट आहे ना, रिझल्ट आहे पण सेटिंग बिटिंग भरपूर आहे, पा पत्ती चांगली आहे, सगळ्या गोष्टी आहे. फळ लागलंय.
म्हणजे तो फळ तर लागलंय, पण मग तुम्हाला वाटतं का सत्तर पंच्याहत्तर दिवसाला प्लॉट सुरू झाल्यावर शंभर कॅरेट तोडल्यावर नव्वद मार्केटला जातील, फक्त दहा दरवर्षी पन्नास फेकून द्यायचे पन्नास न्यायचे, असं होईल का?
हम्म. जाईन, जाती जाती शंभर टक्के जाती. हा, नाही होणार, नाही होणार, नाही.
नाही होणार ना? नक्की नक्की शेतकरी मित्रांनो, मग आता इथं पुढ इथून पुढं जे जे प्लॉट ट्रेसमध्ये गेले, पाना आतमध्ये वळत आहे, ट्रेसमध्ये प्लॉट दिसतोय, फ्रेश दिसत नाही, तिथं पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक एक किट त्या ठिकाणी घ्यायचं आहे, मास्टर रूट किट आणि दोन ते तीन किलो गुळ. तुम्ही दिलं का ॲप्लिकेशन?
दिलं आम्ही परवा दिवशी दिलं, परवा तिसरा दिवस.
परवा दिलंय का? मग आज तिसरा दिवस आहे, तरी तिसऱ्या दिवशी काय तुम्हाला इम्पॅक्ट दिसतोय का?
रिझल्ट म्हणजे शेंडा चमकायला लागला, फुलकळी चमकायला लागली.
बरं बरं पाच दिवसामध्ये खूप चांगले अप्रतिम रिझल्ट येणार. हे पहिलं ॲप्लिकेशन एकरी पाच litre four stroke master root kit, एक रूट किट घ्यायचं, दोन किलो गुळामध्ये भिजून घ्यायचं आणि फोर स्ट्रोक बरोबर सोडून द्यायचं. किती ट्रेसमध्ये प्लॉट असेल चार ते पाच दिवसामध्ये तो पूर्ण ट्रेसमध्ये बाहेर येईल आणि जे पानांच्या वाट्या असतील, फुलं दिसत नाही, फुलांचं फळामध्ये रूपांतर होत नाही, ते सुरुवात होईल पाचव्या दिवशी. तुम्हाला हे ड्रिपचं ॲप्लिकेशन दिल्यानंतर तिसऱ्या दिवशी तुम्हाला फवारणी घ्यायची आहे. म्हणजे जर सोमवारी हे ड्रिपचं ॲप्लिकेशन दिलं, उदाहरणार्थ सोमवारी मास्टर रूट किट आणि दोन किलो गूळ हे रात्री रविवारी भिजत टाकलं, उदाहरणार्थ सांगतोय तुम्हाला, दिवस कोणताही असू दे, रविवारी भिजत टाकलं, सोमवारी फोरस्ट्रोक सोबत दिलं, मंगळवारी तुम्हाला स्प्रे करायचा आहे वरतून अकरा चौवेचाळीस अकरा पाचशे ग्रॅम दोनशे लिटरला डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह पाचशे ग्रॅम आणि त्याच्यासोबत झेडलेक्स अडीचशे मिली असा स्प्रे केल्यानंतर दोन दिवस गॅप जाऊ द्या, दोन दिवसानंतर असा सूर्यप्रकाश, आज जो व्हिडिओमध्ये सूर्यप्रकाश बघताय अगदी व्यवस्थितरित्या वातावरण आहे, असं वातावरण जर सकाळी नऊ ते बारा तेरा बारा ते एक पर्यंत जर मिळालं तर सकाळी साडेआठ नऊ वाजता तुम्हाला स्प्रे करायचा आहे. दोनशे लिटर पाण्याचं प्रमाण आहे, ॲमिस्टार ऑप्टी शंभर मिली, एकरी दोनशे मिली चारशे लिटर पाण्यामधून ॲमिस्टार ऑप्टी दोनशे मिली अशी एक फवारणी करून घ्या. परत दोन ते तीन दिवस जाऊ द्या, दोन तीन दिवसानंतर तुम्हाला फवारणी त्या ठिकाणी करायची. अतिशय महत्त्वाची फवारणी आहे, फुलाचं फळामध्ये रूपांतर करण्यासाठी खूप महत्त्वाची फवारणी त्या ठिकाणी आहे. ती फवारणी आहे जी ए जिब्रालिक ॲसिड दोन ग्रॅम, आर्या पाचशे मिली, जिब्रालिक ॲसिड दोन ग्रॅम, आर्या पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस आठशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम आणि रोको दोनशे ग्रॅम अशी एक फवारणी करून घेतल्यानंतर दोन ते तीन दिवस जाऊ द्या, सेटिंग खूप चांगलं दिसायला सुरुवात होईल. आणि त्याच दरम्यान तुम्हाला कीटकनाशकची फवारणी करत असताना वायगो ऐंशी मिली, मोहिटोडी दोनशे मिली असा एक स्प्रे करून घ्यायचा. आणि त्याच्या दोन तीन दिवसानंतर तुम्हाला ड्रिपच्या माध्यमातून जसंही तुम्ही त्या ठिकाणी सुरुवातीला दिलेला आहे four stroke, master root kit आणि गूळ, त्यानंतर दहाव्या दिवशी तुम्हाला Doctor Kisan स्लरी जी आहे एकरी एक लिटर प्लॅटिनम, पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट, दहा किलो झिंक सल्फेट, पाच किलो घेतलं तरी चालेल, दहा किलो झिंक सल्फेट, तीन ते चार किलो गूळ, पाचशे ग्रॅम इड्डा फेरस आणि पाचशे ग्रॅम टचअप, जेणेकरून तुमच्या मुळांच्या कक्षेमध्ये चांगल्या पद्धतीने ऑक्सिजन खेळता राहील. येणाऱ्या पावसामध्ये तुमच्या झाडाला कुठलीही इजा होणार नाही आणि झाड व्यवस्थितरित्या सुरळीत राहील. प्रतिकार क्षमता त्या झाडाची चांगली राहून चांगलं सेटिंग होऊन फळाची गुणवत्ता चांगली त्या ठिकाणी मिळेल. आता फळांवर ब्लॅक डॉट येऊ नये म्हणून किंवा आल्यानंतर येऊ नये म्हणून आल्यानंतर येऊ नये म्हणून आल्यानंतर एकच औषध काय काम करणार, त्या ठिकाणी धनकीर्तीचा स्पॉट किलर दोनशे लिटरला पाचशे मिली, कोसाईड दीडशे ग्रॅम किंवा बावीस तीन अडीचशे ग्रॅम असा एक स्प्रे जर तुम्ही केला, आलेले स्पॉट जागेवर थांबणार किंवा स्पॉटच येऊ देणार नाही. त्यासाठी हा स्प्रे खूप महत्त्वाचा आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांकडे स्पॉट आले असतील त्यांनी स्पॉट किलर स्पॉट किलर जागेवर स्पॉटला किल करणारा स्पॉट किलर धनकीर्तीचं धनकीर्तीचं पाचशे एम एल दोनशे लिटरला कोसाईड दीडशे ग्रॅम किंवा बावीस तीन अडीचशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करा. तत्पूर्वी तुम्ही वायगो मोहिटोडीचा स्प्रे केला, स्लरी तुम्ही दोन प्रमाणामध्ये दोन ठिकाणी दहा दिवसाच्या अंतराने पहिली स्लरी तुम्ही काय देताय, स्लरी म्हणजे एक चोवीस तास तुम्ही काय भिजून घेतलंय, master root kit, master agro सायन्सचं master root kit दोन किलो गुळासोबत भिजून घेतलं, त्याच्यासोबत पाच लिटर फोर स्ट्रोक दुसऱ्या दिवशी सोडून दिलं. त्यानंतर तुम्ही फवारणी करताय अकरा चौवेचाळीस अकरा डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह झेड एल एक्स दोन दिवस जाऊ देताय, अमिस्टार ऑप्टी एकरी दोनशे मिली हा स्प्रे करताय, परत दोन तीन दिवस जाऊ देताय. दोन तीन दिवसानंतर अकरा चौवेचाळीस अकरा झेड एल एक्स आणि डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह असा स्प्रे करून वायगो मोहिटोडीचा स्प्रे करताय. त्यानंतर Doctor Kisan स्लरी देत असताना एकरी एक लिटर प्लॅटिनम, पंचवीस किलो मॅग्नेशियम सल्फेट, दहा किलो झिंक सल्फेट, दोन ते तीन किलो गूळ, पाचशे ग्रॅम टचअप, पाचशे ग्रॅम फेरस ही स्लरी दिल्यानंतर दहा दिवसांनी पुढचं ड्रिपचं ॲप्लिकेशन काय करायचं, फळाची चांगली गुणवत्ता मिळवायची, त्यासाठी दहा दिवसानंतर तुम्हाला ड्रिपच्या माध्यमातून ॲप्लिकेशन द्यायचं. एकरी एक लिटर शुगर स्टार पाच kilo P M S, potash magnesium sulphur हे तीन अन्नद्रव्य एकत्र असलेलं पी एम एस पाच किलो तुम्हाला शुगर स्टार सोबत द्यायचं आहे. आणि त्याच दरम्यान ज्या वेळेस तुम्ही ॲमिस्टार ऑप्टीचा स्प्रे दिलाय, ॲमिस्टार ऑप्टी नंतर तुम्ही स्प्रे काय देताय, वायगो मोहिटोडी.
तुम्हाला त्या ठिकाणी चांगलं फळ सेटिंग मिळालं, चांगलं फळ सेटिंग मिळतंय किंवा मिळवायचंय, त्यासाठी आर्या जी ए झिरो बावन्न चौतीस आणि बोरॉन हा एक स्प्रे तुम्हाला सांगितला. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत सुरुवातीपासून स्किप न करता बघणं खूप गरजेचं राहील, कारण या बदलत्या वातावरणामध्ये आणि त्याचप्रमाणे फळावर येणारे टिपके येऊ नये म्हणून किंवा आल्यानंतर आले असतील तर जागेवर कसे थांबवायचे, त्यासाठी स्पॉट किलर पाचशे मिली, कोसाइड दीडशे ग्रॅम किंवा बावीस तीन अडीचशे ग्रॅम हा एक स्प्रे सांगितला. टुटा अब्सोल्युटा असेल, फळ पोखरणारी अळी असेल त्यासाठी वायगो मोमेंट ओडी सांगितलं. बऱ्याचशा काही गोष्टी संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न आजच्या व्हिडिओमधून मी केला केलाय आणि तो सातत्याने वेगवेगळ्या स्वरूपामध्ये तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओ देण्याचा प्रयत्न राहीलच. आणि ज्या पद्धतीने मी सांगितलं की पंधरा ते वीस जूनला बाजारभाव चार अंकी होणार आणि त्या पद्धतीने वाटचाल सुरू आहे आणि ते झाल्याशिवाय राहणार नाही. परंतु आपल्या हातामध्ये काय आहे, बाजारभाव उद्या दोन हजार कॅरेट होईल, तीन हजार होईल किंवा पाचशे राहील किंवा सहाशे रुपये राहील. नीट लक्षात घ्या, पाचशे सहाशे रुपये कॅरेट राहील किंवा तीन हजार रुपये कॅरेट होईल, पण त्यावेळेस आपल्या हातात माल, आपल्या प्लॉटमधून माल निघाला पाहिजे. त्यासाठी योग्य बुरशीनाशकांचा वापर, योग्य अन्नद्रव्य व्यवस्थापन आपण करत गेलो तरच आपल्याला बाजारभाव वाढल्यानंतर आपल्या खिशामध्ये पैसे खेळल्याशिवाय राहणार नाही आणि आपला माल त्या ठिकाणी चांगला बनवण्यासाठी अशा पद्धतीने काम करणं तुम तुम्हाला सगळ्यांना गरजेचं असेल. म्हणून आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, तो तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.